नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिन या विषयावर खूप सोपी व सुंदर कविता. शिक्षक दिन. वंदन करते शतशः सर, तुम्ही दिले जगण्याचे भान. वंदन करते शतशः सर, तुम्ही दिले जगण्याचे भान. शब्दात सांगता येणार नाही तुमचे कार्य एवढे महान. शब्दात सांगता येणार नाही तुमचे कार्य एवढे महान. छोट्या छोट्या अक्षरातून तुम्ही जीवन गाणे शिकवलात. छोट्या छोट्या अक्षरातून तुम्ही जीवन गाणे शिकवलात. रडत कुढत बसण्यापेक्षा लढायला शिकवलात. रडत कुढत बसण्यापेक्षा लढायला शिकवलात. शिकवण्यात होती अशी ताकद, आकार दिला स्वप्नांना. शिकवण्यात होती अशी ताकद, आकार दिला स्वप्नांना. धैर्य दिलं, विश्वास दिला, बळ दिलं जगण्याला. धैर्य दिलं, विश्वास दिला, बळ दिलं जगण्याला.
आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सर तुम्ही दीपस्तंभ झालात. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सर तुम्ही दीपस्तंभ झालात. जीवनाला मोलाचा अर्थ तुम्ही दिलात. जीवनाला मोलाचा अर्थ तुम्ही दिलात. आजच्या या शिक्षक दिनी मनात ठेवेन मी जाण. आजच्या या शिक्षक दिनी मनात ठेवेन मी जाण. तुम्हीच आहात माझ्यासाठी जगात सर्वात महान. तुम्हीच आहात माझ्यासाठी जगात सर्वात महान. धन्यवाद.